नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, थ्रिप्स अत्यंत अडचणीची कीड आहे. उन्हाळा जास्त आहे, थंडी जास्त आहे, थ्रिप्स नक्की वाढतो. थ्रिप्स अत्यंत सोप्या पद्धतीने कंट्रोल कसं करावं ह्याच्यावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे, आवडला संवाद तर नक्की लाईक करा. अजून आपल्याला कोणत्या विषयावर बोलता येईल याच्यावर कमेंट करा. आपल्या मित्रांना खरोखर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. थ्रिप्स ह्या किडीचं वैशिष्ट्य असं आहे की ही कीड स्वतःत रेझिस्टन्स लवकर तयार करते. म्हणजे समजा एक औषध आपण फवारलं आणि तेच पुन्हा फवारलं तर त्या औषधाने ते सहजासहजी मरत नाही, त्याला डोस जादा द्यावा लागतो. त्याच्यापेक्षा जास्त डोस दिला आपण तर पुढच्या वेळी ती त्या औषधाने किडीच मरत नाही. ह्यासाठी थ्रिप्सला एक गोष्ट लक्षात ठेवा की छोटं पॅकिंग बागेचं औषध फवारणीसाठी थ्रिप्सचं कीटकनाशकाचं आणा. एकाच औषधाच्या एका सीझनला जास्तीत जास्त एकच फवारणी करण्याचा प्रयत्न करा. थ्रिप्सची औषधं बाजारात भरपूर मिळतात. दुसरी गोष्ट, थ्रिप्सला प्रेशर देताना पाण्याचं तर प्रेशर जास्त द्या. थ्रिप्स ही किडी जर एकदा त्या पाण्याच्या प्रेशरनं जर आपटली तर पाण्याच्या प्रेशरनं सुद्धा मरते किंवा जमिनीवर पडून जाते. यासाठी पाण्याचं प्रेशर चांगलं पाहिजे. अजून एक गोष्ट, थ्रिप्सला औषध फवारणी करतानाची वेळ ही दुपारची असावी, उन्हात. थ्रिप्स ही किडी शेंड्याकडच्या बाजूला जास्त असते, म्हणजे कोवळा भाग त्या थ्रिप्स किडीला जास्त आवडतो. म्हणजे झाडाचं टॉपिंग असेल, घडाचं फ्लॉवरिंग असेल किंवा घिवाळाचा मधला भाग असेल, जिथं कोवळा भाग आहे ना, त्या कोवळ्या भागात थ्रिप्स किडी जास्त वाढते. त्यामुळं आत्ता जो फ्लॉवरिंगचा काळ चालू आहे त्या काळातल्या थ्रिप्सच्या फवारण्या अत्यंत महत्त्वाच्या. घड झाडला आणि ते जर आपल्याला किमान पाच थ्रिप्स जर त्याच्यावर सापडले त्या बंचमध्ये तर आपली बाग अडचणीत आहे हे लक्षात घ्या. घडाचा शेंडा आपण मोबाईलवर झाडला आणि तिथं जर आपल्याला पाच थ्रिप्स सापडले तर बाग अडचणीत आहे, म्हणजे थ्रिप्स अटॅक जास्त आहे. जर तीन थ्रिप्स सापडले तर बाग मिडियम आहे आणि एक थ्रिप्स सापडला तर ठीक आहे, थ्रिप्सवर साध्या औषधाची फवारणीसुद्धा चालू शकेल. ह्यासाठी एका बंचमध्ये झाडून बघण्याचा प्रयत्न करा.
थ्रिप्सला फवारणी करत असताना दुपारच्या वेळी करतोय, शंभर टक्के कंट्रोल मिळण्याचं औषध जे आहे ते व्हर्टिसिलियम लिकानी आहे, जैव जैविक कीटकनाशक. म्हणजे व्हर्टिसिलियम लिकानीनं किंवा व्ही बी एमनं किंवा त्यात मेटा आणि बिवेरिया टाकला आणि बाग जर चिंब भिजवून घेतली दुपारच्या वेळी तर बागेतला थ्रिप्स आपल्याला शंभर टक्के कंट्रोलमध्ये येतो. त्याचवेळी बागेतलं तण कंट्रोल हे असं करावं, चोवीस पंचवीस सव्वीस जास्तीत जास्त सत्तावीस अठ्ठावीस दिवसांच्या दरम्यान बागेत तणनाशक मारून पूर्ण टाकावं, बागेतली तणं सगळी जळून जातील. दरम्यानच्या काळात दहा बारा तेरा चौदा पंधरा दिवसात आपलं फ्लॉवरिंग चालू होतं. म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसला घेतलं तर चाळीस दिवसांच्या दरम्यान आपलं फ्लॉवरिंग चालू होतं. त्याचवेळी बागेत नवीन छोटी तणं उगवायला चालू होतं. ह्याच काळात जर आपण वर स्प्रे घेतला तर थ्रिप्स खाली खाली पडेल आणि खाली जी कोवळी तण आहेत, निबार नव्हे कोवळी तण आहेत, त्या तणांच्या वरती थ्रिप्स वाढेल. बघा, कोवळ्या तणांच्या वरती थ्रिप्स वाढला, वर आपण स्प्रे घेत राहिलो, दरम्यानच्या काळात आपलं फ्लॉवरिंग संपून जाईल. फ्लॉवरिंग संपून गेल्यानंतर कोवळी तणं जरा मोठी होतील. दरम्यानच्या काळात बागेचे आपले जो पंचावन्न ते साठ दिवस होतील, कोवळा भाग बागेतला सगळा संपून जाईल. त्यावेळी जर बागेला आपण जर तणनाशक मारलं तर आपल्याला खालची किडी वर गेली तरी वरचा भाग निबार असल्यामुळं त्याच्यात थोडीशी ट्रेन चांगली असल्यामुळं त्या किडीला खाता येणार नाही. ह्यासाठी तण नियंत्रण बागेत करतानाची वेळ महत्त्वाची आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत पंचवीस दिवसाच्या अगोदर बागेतलं तण नियंत्रण पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर मात्र साठ दिवस होईपर्यंत बागेत तणनाशक अजिबात मारू नका, कारण जे जमिनीत उगवणारं तण आहे ते तण कोवळं असल्यामुळं वर फवारणी आपण थ्रिप्सची केली तर ते जमिनीवर पडेल, स्वतःला वाचवायसाठी तो खाली पडेल, खाली पडल्यानंतर त्याला पोटाला त्याला खालच्या बाजूला जी कोवळी तण आहे त्याच्यावर ते खाईल. ह्या पद्धतीनं आपल्याला केलं तर खर्च कमी येईल. पुन्हा बाजारात अनेक प्रकारचे नीम तेलं आलेले आहेत, पण कुठल्याही प्रकारे एक लाख पी पी एमचं जे नीम तेल आहे ते मारू नका, कारण त्या ते द्राक्षेच कडू राहत आहेत इतकं ते आहे. दहा हजार पी पीपर्यंत ठीक आहे, एक ते दोन एम एल स्प्रे दिला तरीसुद्धा चालेल. पुन्हा मग जर मगाशी सांगितलं की पाच थ्रिप्स असतील तर मग स्पेनोसॅड आहेत, कन्झर्व आहे किंवा डेलिकेट आहे, गरज असेल तर अशा एखाद्या फवारणीची एक फवारणी करून घ्या.
कारण थ्रिप्सनं जर एकदा चाटलं तर मात्र देठ अत्यंत नाजूक असतात, कोवळं असतात, त्याला ते आवडतात. मण्याचा आकार अत्यंत कोवळा असतो, त्याला तो आवडतो. थ्रिप्सनं पडलेले डाग पुन्हा कोणत्याही औषधानं जात नाहीत. ह्यासाठी थ्रिप्स कंट्रोल पहिल्यापासूनच वेळेत करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला खरोखर कमेंट्स बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, जरूर लाईक करा. धन्यवाद.